नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी परत एकदा भूमिती या प्रकरणावरील R R B N T P सीच्या परीक्षेत जे काही प्रश्न विचारण्यात आले आलेले आहे त्या प्रश्नाचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भूमिती या जबरदस्त प्रकरणावरील काही उदाहरणे बघणार आहोत. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिलेला आहे R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला चार पर्याय दिले आहे आणि चार पर्यायापैकी कोणता पर्याय काटकोन त्रिकोण बनवते असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा प्रश्न काय म्हणतो, ठराविक त्रिकोणाच्या बाजू खालील दिलेल्या आहे. ठीक आहे, तुम्हाला त्रिकोणाच्या, आता त्रिकोणाला तीन बाजू असतात. ठीक आहे, त्रिकोणाला तीन बाजू असतात, पण हा त्रिकोण कोणता आहे? हा त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे. ठीक आहे, त्रिकोण कोणता आहे? हा काटकोन त्रिकोण. काटकोन त्रिकोण म्हणजे तीन कोणापैकी एक कोन कितीचा असतो? नव्वद अंशाचा असतो. ठीक आहे, तीन कोणापैकी एक कोन नव्वद अंशाचा असतो. तर तुम्हाला विचारलं आहे की जो काटकोन त्रिकोण आहे तो ओळखा. तुम्हाला चार बाजू दिले आहे, चार बाजूपैकी म्हणजे बघा चार ऑप्शन दिले आहे, चार ऑप्शनमध्ये प्रत्येक ऑप्शनमध्ये तीन बाजू दिले आहे, तर तुम्हाला कोणता यापैकी काटकोन त्रिकोण आहे असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मग बघा काटकोन त्रिकोणाचा गुणधर्म किंवा प्रॉपर्टी काय आहे. बघा ही मोठी बाजू सर्व, समजा आता हा काटकोन त्रिकोण ए बी सी आहे, तर मोठी बाजू म्हणजे ए सी, म्हणजे इथे पायथागोरस थेरम जर आपण लावला तर ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग प्लस बी सीचा वर्ग. ठीक आहे, कर्णाचा वर्ग बरोबर एक बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. ठीक आहे, मग नेहमी काटकोन त्रिकोणामध्ये नेहमी कर्ण कसा असतो? सर्वात मोठा असतो. मग कर्णाचा वर्ग बरोबर म्हणजेच राईट हँड साईड बरोबर लेफ्ट हँड साईड, डावी बाजू बरोबर उजवी बाजू जर येत असेल तर आपण समजूया की हा कोन कोणता आहे? काटकोन त्रिकोण आहे. मग बघा यावरून जर आपण पहिलं ऑप्शन घेतलं तर सर्वात मोठी बाजू कोणी ते सात, मग सात आपण घेतला वर्ग, सातचा वर्ग बरोबर चारचा वर्ग अधिक पाचचा वर्ग. ठीक आहे, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. मग सांगा बरं सोळा आणि पंचवीस एकोणपन्नास होतात का? नाही. मग हे ऑप्शन कट झालं. मग तुम्हाला पाहता क्षणी हे चार पर्याय दिले आहे, त्यात पाहता क्षणी तुम्हाला कळलं पाहिजे. समजा आपण पर्याय क्रमांक तिसरा घेतला तर बघा मोठी बाजू कोण? पंचवीस, पंचवीसचा वर्ग किती? सहाशे पंचवीस बरोबर.
सातचा वर्ग एकोणपन्नास आणि चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर. चोवीसचा वर्ग किती? पाचशे शहात्तर. आणि एकोणपन्नास अधिक पाचशे शहात्तर करा. पाचशे शहात्तर अधिक एकोणपन्नास केल्यास सा सहा आणि नऊ किती होतात? पंधरा. पंधराशे पाच हातचाला एक, सात आणि चार अकरा, अकरा आणि एक बाराशे दोन हातचाला एक आणि पाच आणि एक सहा, म्हणजेच सहाशे पंचवीस बरोबर यांची बेरीज किती? सहाशे पंचवीस. म्हणजे इथे डावी बाजू बरोबर उजवी बाजू येत आहे, म्हणजेच आपला तिसरा पर्याय योग्य पर्याय आहे. म्हणजेच सात, चोवीस आणि पंचवीस या बाजू जर घेतल्या तर दिलेला कोन कोणता कोन बनेल? काटकोन त्रिकोण बनेल. ठीक आहे, पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, R R B N T P C दोन हजार सोळाच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. <clears throat> प्रश्न काय आहे बघा, एक त्रिकोणाच्या कोनांचे गुणोत्तर तीनास पाचास सात दिले आहे. ठीक आहे, तीनास पाचास सात दिले आहे. एक त्रिकोण आहे, त्या त्रिकोणांचे गुणोत्तर कोणाचे जे त्रिकोणाचे जे अँगल्स आहे, कोन आहे, त्याचे तुम्हाला गुणोत्तर दिले आहे तीनास पाचास सात. तर तुम्हाला सर्वात मोठा कोन कितीचा, सर्वात मोठ्या कोनाचे अंश किती को-, अंशाचा कोन आहे सर्वात मोठा, ते तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे. बघा आता अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगतो कशा प्रकारे सोडवायचं. त्रिकोणाच्या सर्व कोनांची बेरीज राहते एकशे ऐंशी. किती राहते? त्रिकोणाचे जेवढे काही अँगल्स असतात त्या सर्व अँगल्सची बेरीज राहते एकशे ऐंशी. मग आणि सर्वांची बेरीज एकशे ऐंशी असते, तर या तिघांची बेरीज करा, सात आणि पाच बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधराने याला भाग द्या म्हणजे किती येतात? बारा. किती येतात? बारा. मग तुम्हाला सर्वात मोठा अंश विचारलेला आहे, मग सर्वात मोठा कोण आहे इथे? सात आहे. या सात गुणेला बारा करा, सात गुणिले बारा केल्यास किती? बारा साती चौऱ्याऐंशी डिग्री, म्हणजे सर्वात मोठा अंश कितीचा? चौऱ्याऐंशी अंशाचा, पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, तुम्हाला जर सर्वात लहान अंश विचारला असता तर सर्वात लहान गुणोत्तर कोणतं? तीन. तीन गुणिला बारा, बारा त्रिक छत्तीस करावं लागलं असतं, पण तुम्हाला सर्वात मोठा विचारलेला आहे म्हणजेच सात गुणिला बारा, बारा साती चौऱ्याऐंशी अंश, पर्याय क्रमांक तिसरा. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, R R B N T P C दोन हजार सोळाच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, जर त्रिकोणाचे कोन दोनास पाचास आठ, जर त्रिकोणाचे कोन दोनास पाचास आठ या प्रमाणात असेल, दोनास पाचास आठ या प्रमाणात असेल तर तुम्हाला सर्वात लहान कोनाचे माप किती, सर्वात लहान कोनाचे मूल्य काढा असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मग तुम्हाला आधीच सांगितल्याप्रमाणे त्रिकोणाच्या सर्व कोनांची बेरीज असते एकशे ऐंशी. ठीक आहे, मग यांची बेरीज करा, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधराने याला भागा म्हणजे किती येतात बारा. मग तुम्हाला सर्वात लहान अंश विचारलेला आहे, मग सर्वात लहान गुणोत्तर कोणता आहे, दोन आहे, म्हणजे बार दोने चोवीस, दोन गुणेला बारा करा म्हणजेच किती येतात मित्रांनो, चोवीस अंश येतात. पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला R R B N T P C दोन हजार सोळाच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौथा बघा. आता हा प्रश्न तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा प्रश्न नीट समजून घ्या. प्रश्न काय म्हणतो, जर काटकोन त्रिकोणाचा कर्ण मोठ्या बाजूपेक्षा चार सेंटीमीटर लांब असेल. ठीक आहे, एक इथे काय काढतो आपण, एक काटकोन त्रिकोण काढूया. ठीक आहे, काटकोन त्रिकोण, समजा हा काटकोन त्रिकोण आहे ए बी सी, हा आहे नव्वद अंशाचा आणि ए सी काय आहे, कर्ण आहे. ए सी काय कर्ण आहे. तर बघा काय म्हणणं आहे की जर काटकोन त्रिकोणाचे कर्ण मोठ्या बाजूपेक्षा चार सेंटीमीटर लांब असेल. ठीक आहे, आता ही समजा ही मोठी बाजू, ही मोठी बाजू आणि याला लहान बाजू गृहीत धरूया आपण. ठीक आहे, मग लहान बाजूला आपण एक्स गृहीत धरू, लहान बाजूला एक्स गृहीत धरू. बघा कंडिशन काय आहे, जर काटकोन त्रिकोणाचा कर्ण मोठ्या बाजूपेक्षा चार सेंटीमीटरनं लांब आहे, म्हणजेच मोठी बाजू जेवढी आहे त्या मोठी बाजूपेक्षा कर्ण कसा आहे, चार सेंटीमीटरनी जास्त आहे आणि मोठी बाजू लहान बाजूपेक्षा चार सेंटीमीटरनी लांब आहे. म्हणजेच बघा समजा लहान बाजू जर एक्स असेल तर मोठी बाजू एक्स प्लस चार आहे. ठीक आहे, लहान बाजूपेक्षा लहान बाजूपेक्षा मोठी बाजू चारनी जास्त आहे आणि मोठी बाजू कर्णापेक्षा कशी आहे, म्हणजेच कर्ण हा मोठ्या बा-, बाजूपेक्षा कसा आहे, चारनी अजून जास्त आहे, म्हणजे एक्स अधिक चार अधिक चार म्हणजे एक्स अधिक किती, आठ. ठीक आहे, म्हणजेच लहान बाजू किंवा मोठी बाजू लहान बाजूपेक्षा चारनी जास्त आहे आणि कर्ण मोठ्या बाजूपेक्षा चारनी जास्त आहे, म्हणजे कर्ण किती होईल? आठ होईल, एक्स अधिक आठ. जर लहान बाजू एक्स असेल, मोठी बाजू एक्स प्लस चार राहील आणि कर्ण किती राहील? एक्स अधिक आठ राहील. तर तुम्हाला विचारलं आहे की तर त्रिकोणाच्या मोठ्या बाजूची लांबी शोधा. तुम्हाला चार पर्याय दिले आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. मग आपला पायथागोरस थेरम काय रे मित्रा? पायथागोरस थेरम आहे कर्णाचा वर्ग, म्हणजेच आता कर्ण किती? एक्स अधिक आठ, कर्णाचा वर्ग बरोबर पहिली बाजू किंवा मोठी बाजूचा वर्ग अधिक छोट्या बाजूचा वर्ग. ठीक आहे, कर्णाचा वर्ग बरोबर दोन बाजूच्या वर्गाची बेरीज, हा आहे आपला पायथागोरस थेरम. आता हे झालं आपलं समीकरण, याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. सॉल्व करण्यासाठी काय करता बघा, एक्स अधिक आठचा वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग अधिक आठ दोन्ही सोळा एक्स अधिक आठी आठी चौसष्ट बरोबर एक्सचा वर्ग अधिक आठ चार दोन्ही आठ एक्स अधिक सोळा आणि ह्या एक्सचा वर्ग जसाच्या तसा, एक्सचा वर्ग एक्सचा वर्ग कॅन्सल करा. ठीक आहे, आता बघा हा एक्सचा वर्ग अधिक आठ एक्स जसाच्या तसा अधिक सोळा एक्स इकडे आणल्यास वजा सोळा एक्स, ठीक आहे, अधिक सोळा जसाच्या तसा आणि अधिक चौसष्ट इकडे आणल्यास वजा चौसष्ट, म्हणजेच आपलं समीकरण बनेल एक्सचा वर्ग आठ एक्समधून सोळा एक्स गेल्यास वजा आठ एक्स आणि सोळामधून चौसष्ट गेल्यास वजा अठ्ठेचाळीस बरोबर झिरो. आता या समीकरणाला तुम्हाला फॅक्टराईज करायचं आहे. फॅक्टराईज करण्यासाठी काय कराल, अठ्ठेचाळीसचे असे फॅक्टर पाळा की बेरीज किंवा वजाबाकी आठ आली पाहिजे. अठ्ठेचाळीसचे असे वर्ग, अठ्ठेचाळीसचे असे अवयव की बेरीज किंवा वजाबाकी अठ्ठेचाळीस. मग बार चोक अठ्ठेचाळीस, बार चोक अठ्ठेचाळीस आणि वजा बारा अधिक चार घेतल्यास वजा आठ, म्हणजेच एक्सचा वर्ग अधिक एक्सचा वर्ग वजा बाराचा वर्ग <clears throat> वजा बारा एक्स अधिक चार एक्स वजा अठ्ठेचाळीस बरोबर शून्य. यातून कोण कॉमन निघते? एक्सचा वर्ग कॉमन निघते, एक्स कॉमन निघते, ब्रॅकेटमध्ये एक्स वजा बारा आणि इथून जर आपण चार कॉमन काढल्यास एक्स वजा बारा is equal to zero, म्हणजेच एक्स वजा बारा, एक्स वजा बारा म्हणजेच एक्स बरोबर बारा आणि एक्स अधिक चार म्हणजे एक्सची किंमत वजा चार, म्हणजे एक्सची किंमत वजा चार न लिहिता एक्सची किंमत बारा घ्या, म्हणजे लहान बाजूची किंमत आली आहे बारा, तुम्हाला मोठी बाजू काढायची आहे म्हणजे बारा अधिक चार किती? सोळा. मोठी बाजू किती? सोळा.
सेंटीमीटर, पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, R R B group D दोन हजार अठराच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न काय बघा, जर त्रिकोणाचे कोन एकास दोनास तीन असेल, जर त्रिकोणाचे जर जर त्रिकोणाचे कोन एकास दोनास तीन या प्रमाणात असतील तर सर्वात लहान कोन कितीचा? बघा, त्रिकोणाच्या अंशाची त्रिकोणाच्या कोनांची बेरीज असते एकशे ऐंशी. मग यांची बेरीज करा, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, सहानी याला भागा म्हणजे सायंत्रिक अठरा, किती येतात? तीस येतात. सर्वात लहान विचारलेलं आहे, सर्वात लहानचं माप किती, प्रमाण किती? एक, एक गुणिले तीस म्हणजे किती? तीस अंश, पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न आर आर बी ग्रुप डीच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये भूमिती या प्रकरणावरील काही प्रश्न बघितले जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे होते. चला भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.